नाही आपण शहरापासून लांब गेल्यानंतर शेतावर राहायला लागल्यापासून मग तिथे खूप काही सुचत पण ते काही गाणं म्हणून किंवा कविता म्हणून नाही पण ती काही समोर चित्र दिसत असतात ते आपण कागदावर उमट होतो त्याच्यात म्हटलंय की मी मुळात जे जे स्कुला असल्यामुळं ते चित्र शब्दांकडे कसं असं असा प्रयत्न केला म्हणजे मनात छंदबद्ध असं लिहिता येत नाही मुक्त छंदामध्ये म्हणजे मनातले विचार आहेत जसे जर तसे मांडता येतात तुम्हाला तर ते मी प्रयत्न करायचो म्हणजे हे सो, सो खरं तर ती तुमची घुसमट असते आणि ती घुसमट तुम्ही कुठेतरी उतरवता का आमच्या नशीबांना आम्ही नट असल्यामुळे आम्हाला कॅमेरा आहे त्याच्यासमोर आमच्या आतमध्ये सगळं जे सुख आणि दुःख कॅमेरा समोर केल्यानंतर तुम्हाला वाटतं वा छान ऍक्टिंग करतो खर तर आम्ही <laughs> आमच्या कविता सुद्धा ह्या तश्याच असतात की तुम्ही तुमच्या मनामध्ये साचलेलं जे आहे ते मांडत असता मग हा कुठेतरी त्याला चालला होतो आणि मग त्याचं गाणं म्हणत हा गातो तर त्यामुळे त्याला गाणं हे स्वरूप रूपात पण मला असं वाटत की मनाचा पकालपणा दूर झाला तो तिथे गेल्यानंतर शेतावर गेल्यानंतर नाही तर मी इथे सतत त्या भिंतींमध्ये राहिल्यानंतर ते जमत नाही तिथे गेल्यानंतर सगळंच आता भिंतींच्या जागी डोंगर आल्यामुळे फार बरं वाटत आणि तिथली चित्र आहेत त्याच्यामधलं एक चित्र म्हणजे असंच बोलत असताना त्याच्यात वळणावर सर ओसरते खळगी मधल्या पाण्यामधले चिमणी थोडे आभाळ पिते आता चिमणी थोडे आभाळ पिते म्हणजे तिथे चिमणी ती खरंच आणि आभाळाचं प्रतिबिंब पण त्यामुळे ते नुसतं तसंच मांडायचं आणि मग त्याच्यानंतर ती त्याचं गाणं करते आणि मी असंच लिहितो आणि मी ह्याला पाठवतो आणि हा कशी काय त्याला चांगला होतो खरं तर इतकं अब्जल असतं माझं सगळं पण त्याचा हा छान हा करत असतो मोहरी त्याला मी फक्त एकच सांगितलं हा छानपणा जरा उगाच चा, नाना छंदातला त्याला म्हंटल तुझं गाणं ओळखता नाही आलं पाहिजे असं कारण काही वेळ असं होतं की तुझं गाणं मी सांगू शकतो की हे मोहरीचं आहे तर आपली छाप ही पुसून टाकायची त्याला गंमत असत माझ्या मागच्या भूमिकेशी माझ्या आजच्या भूमिकेचं जर साधर असेल तर मी नट म्हणून कुठेतरी कमी करतो तू संगीतकार म्हणून मोठा आहेस पण मला असं वाटतं की तुझं अनप्रिडिक्टेड पण वाटायला पाहिजे हे बघायचं ना आता माईक हातात गेल्यास मग आपण काय हे कोणाकोणाला को बोलायचं आहे तर बघ <laughs>